नांदगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा खळ्यावरती मध्य प्रदेशातून आलेल्या 33 वर्षीय मजुराने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिलीप पवार भीमसिंह चव्हाण, राहणार बारीफयाल, वाखवली, जिल्हा बडोनी, मध्य प्रदेश असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. दिलीप पवार हा बाजार समितीत लिलावानंतर शेतकऱ्यांचा माल ट्रॅक्टरमध्ये भरून देण्याचे काम करत होता. इतर मजूर गावाला गेल्यामुळे तो एकटाच कामावर होता. 5 मे 2025 रोजी सकाळी कांद्याच्या शेडच्या छताला नॉयलॉन दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत तो आढळून आला. लिलाव सुरू होण्याच्या वेळी ही बाब शेतकऱ्यांच्या लक्षात आली. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह खाली उतरवून ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी अरुण भोसले यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात खबर दिली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Maharashtra 24 news channel, Nandgaon.